राजेश खन्ना आणि मोहनलाललाही टक्कर देणारा मराठी सुपरस्टार. थिएटरमध्ये तब्बल नऊ मूव्हीज पंचवीस आठवडे हाऊसफुलचा बोर्ड लावलेला आहे. या मराठी अभिनेत्यांनी दिलेत अनेक हिट सिनेमे. थिएटरमध्ये एक दोन नव्हे तर तब्बल नऊ सिनेमांच्या हाऊसफुलचा रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. मराठी सिनेमांच्या तिकीटबारीवरील कमाईची कायमच चर्चा होताना दिसते. आठवड्याला अनेक सिनेमे ऑडियन्ससाठी भेटीला येतात, मात्र यापैकी काही मोजके सिनेमेच प्रेक्षकांचं मन जिंकण्यास यशस्वी होतात. त्याचबरोबर कमाईच्या बाबतीतही जरा चांगली कामगिरी करतात. आता मराठी सिनेमांच्या कमाईबद्दलची बाब आता चिंताजनक असली तर एक काळ असा होता जिथे अनेक आठवडे मराठी सिनेमे स चित्रपट गृहांमध्ये चालायचे. आता मराठी सिनेमांना हा सुवर्णकाळ आणणारे दिग्गज म्हणजे दादा कोंडके. बॉलिवूडचे सुपरस्टार राजेश खन्ना असो किंवा मल्याळम चित्रपटाचे महानायक मोहनलाल असो, या कलाकारांच्या चित्रपटांनी अनेक आठवडे चित्रपटगृहामध्ये आपली सत्ता गाजवली. आता त्यांचे चित्रपट पंचवीस ते चाळीस आठवडे सिनेमागृहात चालायचे, पण यांना टक्कर देणारा एक असा मराठी सुपरस्टार होता ज्याचे तब्बल नऊ चित्रपट सलग पंचवीस आठवडे सिनेमागृहात हिट झाले. या अफाट यशानंतर या दिग्गज अभिनेत्याचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्येही नोंदवलं गेलं. हा सुपरस्टार दुसरा तिसरा नसून दादा कोंडके आहेत. प्रेक्षकांच्या हृदयावर राज्य करणारा विनोदाचा बादशाह आणि मराठी सिनेमांचा राजा म्हणजे दादा कोंडके. आता आठ ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रोजी मुंबईच्या लालबाग परिसरातील एका कोकणस्थ कुटुंबात जन्मलेले दादा कोंडके यांचे खरे नाव कृष्णा कोंडके. त्यांचे बालपण नायगावच्या चाळीत गेलं आणि तिथली बोली, तिथला साधेपणा त्यांच्या स्वभावात आणि अभिनयात उतरला. आता घरची आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्याने त्यांनी लहानपणीच आपला अपना बाजारमध्ये नोकरी सुरू केली. त्यानंतर ते सेवादलाच्या बँडमध्ये सहभागी झाले. इथून त्यांच्या कलात्मक प्रवासाची सुरुवात झाली. आता एकोणीसशे एकोणसत्तर साली भालजी पेंढारकरांच्या तांबडी माती या चित्रपटातून त्यांनी चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवले. पण खरी ओळख त्यांना एकोणीसशे एकाहत्तरमध्ये आलेल्या सोंगाड्या या चित्रपटातून मिळाली. यातल्या नाम्या या त्यांच्या साध्याभोळ्या आणि विनोदी व्यक्तिरेखावर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. पांडू हवालदार, आंधळा मारतो डोळा, रामराम गंगाराम, बोट लावेल तेथे गुदगुल्या अशा चित्रपटांनी दादा कोंडके यांना मराठी सी चित्रपटसृष्टीत अ अढळ स्थान मिळवून दिलं. आता दादा कोंडकेंच्या तब्बल नऊ चित्रपटांनी सलग पंचवीस आठवडे सिनेमागृहांत यशस्वी कामगिरी केली आणि या कामगिरीसाठी त्यांचे नाव गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवलं गेलं. ही कामगिरी आजवर कोणीही मोडू शकलेलं नाही.
दादा कोंडके यांची खास ओळख म्हणजे त्यांच्या चित्रपटांमधील त्यांचे दुहेरी अर्थाचे संवाद, धाडशी शीर्षक, जसं की अंधेरी रात में दिया तेरे हाथ में, खोल दे मेरी जबान वगैरे ही शीर्षका आणि संवाद अनेकदा सेन्सॉर बोर्डसाठी डोकेदुखी ठरायचे. पण दादांच्या हुशारीमुळे आणि त्यांच्या राजकीय संपर्कामुळे त्यांचे चित्रपट बंदीपासून वाचत असत. त्याचबरोबर दादा कोंडकेंनी केवळ मराठी नव्हे तर हिंदी आणि गुजराती चित्रपटांमध्येही काम केले. त्यांच्या कामाक्षी प्रोडक्शन या कंपनीच्या माध्यमातून त्यांनी अनेक हिट चित्रपट तयार केले. उषा चव्हाण, महेंद्र कपूर, राम लक्ष्मण यासारख्या कलाकारांबरोबर त्यांनी यशस्वी चित्रपट केले. मित्रांनो, असे होते दादा कोंडके. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कारण असे मी बरेचसेच व्हिडिओ घेऊन येतो. तोपर्यंत बाय बाय.